नमस्कार, मी सुवर्णा कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज देवस्थानास पुण्यातील स्वामी भक्त नंदा कोंढाळकर कुटुंबियांच्या वेस्ट झोन संस्थेकडून 3000 वॅटचे डीसी जनरेटर भेट देऊन स्वामीचरणी ते अर्पण करण्यात आले. याप्रसंगी अर्पण झालेल्या या डीसी जनरेटरचा चेअरमन महेश इंगळे, विश्वस्त पदाधिकारी आणि कोंढाळकर कुटुंबियांच्या उपस्थितीमध्ये प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून आणि श्रीफळ वाढवून पूजन करण्यात आलं. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीनं समितीचे चेअरमन महेश इंगळे यांनी नंदा कोंढाळकर आणि कुटुंबियांचा स्वामींचे कृपा वस्त्र प्रसाद देऊन यथोचित सन्मान केला. बुधवारी रात्री मंदिरात होणाऱ्या स्वामींच्या पालखी सोहळ्यास उपस्थित राहून पालखी सोहळा आणि स्वामी दर्शनाचा लाभ घ्यावा अशी विनंती केली. याप्रसंगी बोलताना नंदा कोंढाळकर यांनी समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या माध्यमातून आम्हाला अत्यंत शांत चित्तानं स्वामी दर्शनाचा लाभ मिळाल्याचं समाधान व्यक्त केलं.
पुणे येथील स्वामी भक्त ऋषिकेश कोंढाळकर व अनिकेत कोंढाळकर यांची जी कंपनी आहे, वेस्ट झोन या नावाने जी असलेली कंपनी आहे, त्या कंपनीच्या मार्फत या ठिकाणी स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी उत्सव असेल, गुरुप्रतिपदा उत्सव असेल, दत्तजयंती उत्सव असेल आणि अनेक स्वामी उत्सव या मंदिरामध्ये, वटवृक्ष मंदिरामध्ये जे साजरे होतात आणि या मंदिरातून पालखी शहराच्या प्रमुख मार्गावरून निघत असते, त्यावेळी जो जनसेट लागत असतो आणि त्या कॅपॅसिटीचा जनसेट या प्रसंगी त्यांच्या कंपनीच्या मार्फत या प्रसंगी त्यांनी आमच्या समितीस केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो.
या प्रसंगी मंदिर समितीचे विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, प्रथमेश इंगळे, स्वामीनाथ लोणारी, श्रीशैल गवंडी, रविराव महेंद्रकर, काशीनाथ इंडे, श्रीकांत मलवे, ऋषिकेश कोंढाळकर, अनिकेत कोंढाळकर, धनश्री कोंढाळकर, स्नेहा कोंढाळकर कुटुंबीय उपस्थित होते. या बातमीसाठी संजय कुलकर्णी यांचं विशेष सहकार्य लाभलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.